रयत शिक्षण संस्था ही रयत महाराष्ट्रातील अग्रगण्य संस्था. शिक्षण क्षेत्रात प्रत्येक वेळेस काहीतरी बदल होतात आणि ते बदलाचं वारं म्हणून काहीतरी नवीन बदल होतो आणि ते पथक पर्यवेक्षणातून आपण सर्वजण जाणतो. तर दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपलं शाळेचं इन्स्पेक्शन स्थानिक म्हणजे life member, life worker Shri Bhoir sir, Shri Chhatrapati Shivaji Vidyalaya Gavhan, तसेच श्री हरणे सर मुख्याध्यापक चांग्याचा पाडा, श्री कापडणी सर आदिवासी high school Poshera, Patil Vijay sir Wavarle, Mhatre sir Karanja, Prabhalkar sir Sahyadrinagar आणि DK Mhatre sir Gavhan. या सर्व आलेल्या प्रमुख अतिथींचं आपल्या शाळेच्या वतीनं आपण त्यांचं स्वागत करूया. Scout clap go. थोडासा एक एक मिनिटाचाच परिचय करून देतो की लाईफ मेंबर आणि लाईफ वर्कर म्हणून श्री भोईर सर उपशिक्षक, life member Shri Bhoir sir Chhatrapati Shivaji Vidyalaya Gavhan जनरल बॉडी सदस्य पण आहेत आणि रयत शिक्षण संस्थेच्या विविध कमिटीवर त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवलेला आहे. त्यांनी विविध पदं भूषवलेली आहेत. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रत्येक ॲक्टिव्हिटी उपक्रमशील शिक्षक म्हणून आज संस्थेमध्ये त्यांचा कार्याचा ठसा सर्व ज्ञात आहे. त्यानंतर श्री हरणे सर. हरणे सर मूर्ती लहान आहे परंतु कीर्ती मात्र महान आहे. हा हा लगेच ना, ठीक. Shri Bhoir Arya sir life member यांचा सत्कार विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य आदरणीय काजळे साहेब यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर हरणे सर एक लेखक, कवी, साहित्यिक असं म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो ते म्हणजे हरणे सर. त्यांचे असंख्य पुस्तकं त्यांनी प्रसिद्ध केलेली आहेत आणि ते एक स्वतः वाचक आहेत, लेखक आहेत, समीक्षक आहेत. बऱ्याच कॉलेजमध्ये त्यांनी सूत्रसंचालन केलेलं आहे. आदर्श शिक्षक सह्याद्री गौरव पुरस्कार त्यांना प्राप्त आहे. जल मशाल गौरव पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. शरदचंद्रजी पवार साहेब निबंध स्पर्धेत प्रथम क्रमांक अनिल पाटील साहेबांच्या हस्ते त्यांचा सन्मान झालेला आहे. जिल्हा परिषद ठाणे आदर्श शिक्षक पुरस्काराने ते सन्मानित आहेत. उत्कृष्ट रयत सेवक पुरस्कार संस्थेचे माजी सचिव डॉक्टर गणेश ठाकूर साहेब यांच्या हस्ते त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. रयत शिक्षण संस्थेच्या वाशी बँकेतर्फे बुरुंगले साहेब यांनी पण त्यांचा सत्कार केलेला आहे. ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री श्री गणेश नाईक यांच्या हस्ते पण सन्मान झालेला आहे. अशा या थोर विभूतींचा सन्मान आपल्या विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य आदरणीय काजळे साहेब यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
त्यानंतर तिसरे जे व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे कापडणे सर. त्यांनी 92 पासून ते मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहेत, तर हयात मुख्याध्यापक आहेत. रयत शिक्षण संस्थेच्या समन्वय समितीवरती सध्या कार्यरत आहेत आणि सध्या आदिवासी हायस्कूल पोशेरा या ठिकाणी ते मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी बऱ्याच उत्तर विभागामध्ये त्यांचं कार्य 33 वर्ष झालं आणि त्यांनी प्रत्येक ठिकाणी जनमानसामध्ये ठसा उमटवला, बऱ्याच ठिकाणी शाळेचे कामं केली आणि विद्यार्थ्यांच्यामध्ये उपक्रमशील शिक्षक जागृत करण्याचं कार्य मुख्याध्यापक म्हणून कापडणे सरांनी केलेलं आहे आणि म्हणून त्यांचा सत्कार विद्यालयाचे सन्माननीय पर्यवेक्षक आदरणीय शेख सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर Vidyadhar Govind Patil sir, New English School Wavarle, MSc zoology, B.Ed, LLB, DSM, MA education, त्यांचं 26 वर्षाचं अध्यापन आहे. विद्यार्थी आणि पालकांना शैक्षणिक करिअरबद्दल त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. राज्यस्तरीय विज्ञान सुलभक म्हणून त्यांनी कार्यरत केलेलं आहे. रयत विज्ञान परिषदेमध्ये त्यांनी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून कार्य केलेलं आहे. रयत शिक्षण संस्थेच्या चौकशी कमिटीवर त्यांची निवड झालेली आहे आणि विशेष म्हणजे इंटरनॅशनल कॉन्फरन्समध्ये त्यांचे 4 रिसर्च पेपर पब्लिश झालेले आहेत, नॅशनल 4 पेपर पब्लिश झालेले आहेत आणि राज्यस्तरावर त्यांचे 4 रिसर्च पेपर पब्लिश झालेले आहे. असे हे आगळे वेगळे संशोधक आज संस्थेच्या रूपानं आपल्यापर्यंत आले आणि 2016-17चा महाराष्ट्र राज्याचा आदर्श शिक्षक पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. महिला आणि बाल विकास संस्थेचा APJ Abdul Kalam यांचा राष्ट्रीय पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. मानव विकास संस्थेचा 2020चा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झालेला आहे. बेस्ट सायन्स फोरम चेन्नईचा तामिळनाडू राज्यानेही आपल्या या महाराष्ट्राच्या सुपुत्राचा बेस्ट टीचर अवॉर्ड म्हणून सत्कार केलेला आहे, अवॉर्ड मिळालेला आहे. संस्थेचा आदर्श विज्ञान शिक्षक पुरस्कारही मिळालेला आहे. आणि हे करता करता गरीब विद्यार्थ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी त्यांनी समाजोपयोगी कार्य केलेलं आहे. अशा या व्यक्तिमत्वाचा सन्मान विद्यालयाचे सन्माननीय पर्यवेक्षक आदरणीय शेख सर यांनी करावा असं मी विनंती करतो. त्यानंतर श्री म्हात्रे सर, त्यांना मी परिचय विचारला, ते म्हणले सर मी एक सामान्य रयतसेवक आहे, मात्र ती जी माणसं मोठी असतात ना ती मोठी स्वतःला म्हणत नाहीत, त्यातलंच ते एक उदाहरण. परंतु त्यांच्या 12 वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी अतिशय उपक्रमशील ॲक्टिव्हिटी त्यांनी समाजामध्ये विद्यार्थ्यांच्यात राबवल्याने आपल्या व्यक्तिमत्वाचा ठसा विद्यार्थ्यांमध्ये उमटवला. त्यांचे दहावी बारावीचे विद्यार्थी, दहावीचे विद्यार्थी हे 90%च्या पुढे भरपूर आहेत असं त्यांनी काल सांगितलं. आणि अशा म्हात्रे सरांचा सत्कार आपल्या विद्यालयाचे टेक्नोसेवी शिक्षक श्री पारधी सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. बरं, हां, बोंगे सर यांनी त्यांचा सत्कार करावा असं विनंती करतो.
कोरोना काळामध्ये गेल्यानंतर जेव्हा शाळा बंद पडल्या त्यावेळेस खऱ्या अर्थाने टेक्नोसेव्ही शिक्षकाची गरज संस्थेला भासायला लागली. जेव्हा महाराष्ट्रामध्ये किंवा जगामध्ये कोरोनाने धुमाकूळ घातला त्यावेळेस मात्र जे टेक्नोसेव्ही शिक्षक रयत शिक्षण संस्थेत आहेत त्यापैकीच एक प्रबळकर सर, त्यांनी असंख्य आपल्याला ज्या लिंक येत होत्या, जे शैक्षणिक उपकरणं किंवा शैक्षणिक लिंक तयार करण्याचं काम टेक्नोसेव्ही तज्ज्ञ शिक्षक प्रबळकर सर यांनी केलं आणि म्हणून त्यांना अनिल पाटील साहेब संस्थेचे त्यावेळचे चेअरमन यांनी अभिनंदन पत्र त्यांना पाठवलेलं आहे. आणि अशा या टेक्नोसेव्ही शिक्षक सह्याद्रीनगर शाळेचे ते शिक्षक आहेत, त्यांचा सन्मान श्री पवार सर यांनी करावा असं मी विनंती करतो.
Come clap, go.
Shri D K. Mhatre sir, Chhatrapati Shivaji Vidyalaya Gavhan इथले उपशिक्षक, परंतु मागच्या वर्षी शाळा सिद्धी इन्स्पेक्शनला ते परत आले होते. अतिशय चिकित्सक समीक्षक कसं असावं, क्षेत्र 3 नंबरचं माझं क्षेत्र त्यांनीच पाहिलं. क्रॉस व्हेरिफिकेशन कसं करावं, क्रॉस व्हेरिफिकेशनची संशोधनाची दृष्टी त्यांनी आम्हाला मिळवून दिली. आणि असे हे त्यांनी RSP आपले इथे जे पारखे सर होते त्यांच्यासारखेच अतिशय कर्तव्यदक्ष, कडक आणि शिस्तबद्ध RSPचं संचलन त्यांनी रायगड विभागामध्ये उमटवलं आणि रायगड विभागामध्ये त्यांच्या कार्याचा ठसा त्यांनी उमटवला. आणि डॉक्टर DK. Mhatre sir यांचा सन्मान श्री शेवाळे सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
या या
हां हां हा घ्यायचं, हां काय सत्कार, हां ते करतो मी. हां, विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य आदरणीय काजळे साहेब यांचा सन्मान मूल्यांकन समितीचे चेअरमन आदरणीय भोईर साहेब यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
Come clap, go.
त्यानंतर आमच्या विद्यालयाचे पर्यवेक्षक आदरणीय शेख सर यांचा सन्मान आदिवासी हायस्कूल पोशेरा या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय कापडणी साहेब यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. सर्वांनी व्यासपीठावर स्थानग्रहण करावं. आहात तुम्ही ज्ञानसागर मी झऱ्यानं काय द्यावे, आहात तुम्ही ज्ञानसागर मी झऱ्यानं काय द्यावे, तुम्ही अधिकारी ज्ञानमंदिरी, तुम्ही अधिकारी ज्ञानमंदिरी, तुम्ही कळस आम्ही पायरी, तुम्ही कळस आम्ही पायरी, प्रार्थना करतो प्रेमे भावे, आहात तुम्ही वटवृक्ष सावली, आहात तुम्ही वटवृक्ष सावली.
आणि म्हणून आलेल्या पाहुण्यांचा स्वागत समारंभ संपन्न झालेला आहे. आमच्या मोखाडा शाळेतले विद्यार्थी हे अतिदुर्गम भागातून, सह्याद्रीच्या कडेकापरीतून, अतिशय दुर्गम भागातून मुलं इथे येतात आणि महाराष्ट्रातील चांद्यापासून तर बांद्यापर्यंतचे सर्व शिक्षक हे ह्या परिसरामध्ये ज्ञानाचा दिवा प्रज्वलित, कर्मवीर अण्णांनी प्रज्वलित केलेला ते जो ज्ञानाचा दिवा आहे तो तेवत अविरत ठेवण्याचं कार्य आम्ही सर्वजण करतो. आमचे 10वी अच्या विद्यार्थिनी स्पोकन इंग्लिशच्या माध्यमातून तुमच्याशी सुसंवाद साधण्याचा प्रयत्न करतायत. तर सर्व विद्यार्थिनींना मी आमंत्रित करतो की त्यांनी स्पोकन इंग्लिशसाठी व्यासपीठावर यावे.
Hello everyone, good morning. My name is Samarth Yogaraj Patil. I am from 10th A. I am presenting today's Panchang. Today's date is 2nd December 2024 and day is Monday. Now my friend Namrata presenting today's good thought. Thank you.
Hello everyone, good morning. My name is Namrata Pardi from 10th A. I am presenting today's good thought. Nothing impossible, the word itself says I am possible. याचा अर्थ असा की काहीही अशक्य नाही, हा शब्दच सांगतो मी शक्य आहे. Now my friend Zoya is presenting today's news headline. Thank you.
Hello everyone. Good morning. My name is Zoya Aslam Sheikh from 10th A class. Today I am presenting news headline. First, unjustly arrested Hasina urged Bangladesh to free monk. Second, 7 get death for killing WB man, chopping body. Third, 30 years later, HC reverse pay cut for 84 years old man. Fourth, 250 families of Aceh affected as demolition of 41 illegal blacks in Nala Sopara being. Thank you to now my friend Dolly and Rutuja presenting today's conversation. Bye.
Hello everyone, good morning. I am Dolly Rathod.
And I am Rutuja More.
We both are from 10th A. We are presenting today's conversation. Hello Rutuja.
Hello Dolly.
Hey, what happened? You are looking so tensed.
Yes, actually our board exams are coming within 2 months and I am so nervous about it.
Oh, that's the matter. Are you studying well?
Yes, but Yes, but
Okay then, just be positive and study hard for your exam. It will get automatically easy.
Yes, I will stay positive and study hard. What about your studies?
They are going good.
Okay, thank you for motivating me.
You are welcome.
Okay, have a nice day.
Have a nice day. Thank you. Now my friend Nazira is presenting today's moral story. Thank you.
Hello everyone. Good morning. My name is Nazira Matin Manyar from 10th A. Today I am telling you a moral story. My moral story name is The Two Friends. Once there were a two friends, a squirrel and a dog. The puppy. The squirrel was very sporty and always won the game. The puppy used to feel bad and thought it was no of use. One day it started raining heavily. The squirrel was in a high speed. He started doing antics, but suddenly he lost his balance and he fell in the rainwater. He called his friend the puppy for help. The puppy come to he reached him. The squirrel climbed on its back and reached a he thanks to puppy for saving his life. Moral: always have a confidence in yourself. Everyone is unique in his own way. The meaning of the moral is नेहमी आत्मविश्वास ठेवा. प्रत्येकजण त्याच्या स्वतःच्या मार्गाने अद्वितीय आहे. Thank you. Now my classmate Suyash Sonkamble will asking you a today's GK question. Thank you.